मुंब्रा-शीळ परिसरातील खान कंपाऊंडमधील एकवीस अनधिकृत इमारती उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं अखेर जमीनदोस्त केल्या असून या संपूर्ण क्षेत्राला ग्रीन झोन म्हणून विकसित करण्यास सुरुवात झाली. महापालिकेने येथे वृक्ष लागवड सुरू केली असून टप्प्याटप्प्यानं संपूर्ण परिसर हरित बनवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. गेल्या काही वर्षांपासून खान कंपाऊंड परिसरात झपाट्यानं अनधिकृत बांधकामं उभी राहत होती. ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं उच्च न्यायालयाच्या आदेशावर आधारित कारवाईस तेरा जूनपासून सुरुवात केली. गट क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी आणि एकशे ऐंशी या भागात उरलेल्या सतरा अनधिकृत इमारतींवर पहिल्या टप्प्यात कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान काही रहिवाशांनी न्यायालयात धाव घेतली. मात्र न्यायालयानं कारवाईला स्थगिती देण्यास नकार देत संबंधित रहिवाशांना तेवीस जूनपर्यंत जागा रिकामी करण्याची मुदत दिली. मुदत संपल्यानंतर उर्वरित इमारतींवरही कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान मूळ आकडेवारीत सतरा इमारती असल्याचं नमूद होतं. मात्र प्रत्यक्षात चार अतिरिक्त अनधिकृत इमारती असल्याचं उघड झाल्यानं एकूण एकवीस इमारती पूर्णपणे पाडण्यात आल्यात. ही कारवाई अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस महापालिकेच्या बंदोबस्ताच्या साहाय्यानं राबवण्यात आली. या संपूर्ण क्षेत्राची पूर्वीची स्थिती हरितक्षेत्र म्हणजेच ग्रीन झोन म्हणून नोंदवली होती. त्यामुळेच या जागेवर अनधिकृत बांधकामं केल्यानं ती नियमबाह्य ठरत होती. आता या जागेचा मूळ उपयोग टिकवून ठेवत महापालिकेने येथे वृक्ष लागवड करण्याचा निर्णय घेतलाय. सध्या पाडलेल्या एका इमारतीच्या जागेवर वृक्षांची लागवडही सुरू करण्यात आली असून टप्प्याटप्प्यानं संपूर्ण परिसरात अशाच प्रकारे झाडांची लागवड केली जाणार आहे. किरकोळ बाजारात भाज्या चांगल्याच कडाडल्या असून लसणाची फोडणीही महागली आहे. एकशे साठ रुपये किलोनं मिळणारा हिरवा वाटाणा तब्बल दोनशे चाळीस रुपये किलो तर गवार आणि फरसबी देखील दोनशे रुपयांनी महागली आहे. तर तब्बल लसूण तीनशे रुपये किलोवर गेलाय. मसाले, कडधान्यांचे दरही आवाक्याबाहेर गेले आहेत. त्यामुळं सर्वसामान्यांचं जगणंच मुश्किल झालं असून गृहिणींच्या किचनचं बजेट अक्षरशः कोलमडलंय. किरकोळ बाजारात उत्तम दर्जाच्या लसणाचे दर तब्बल तीनशे रुपये किलोवर गेले असून हे दर आणखीन वाढण्याची शक्यता किराणा आणि भाजी विक्रेत्यांनी व्यक्त केली आहे. गेल्या वर्षी दिवाळीपासून लसणाचे दर दीडशे ते दोनशे रुपये किलो होते. मात्र लहरी हवामान, मध्येच मुसळधार पाऊस तर अनेक भागात दुष्काळी परिस्थिती याचा फटका लसणालाही बसलाय. लसणाचा सीझन फेब्रुवारी ते मेपर्यंत असतो. त्यामुळे पावसाळ्यात आपोआपच दर वाढतात. अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं झोडपल्यानं लसणाचे पीक कमी आलंय. त्यामुळे लसणाची मागणी अधिक आणि पुरवठा कमी असल्याचं चित्र असून लसणाचे दर आता गगनाला भिडले आहेत.
आणि भाजीचे दर सध्या वाढले आहेत. ग्राहकांना चांगल्या दर्जाचा माल हवा असतो, परंतु काही ग्राहक किमतीवरून हुज्जत घालतात. काही भाज्यांचे दर स्थिर आहेत, परंतु काही भाज्यांचे दर प्रचंड वाढलेत. मागणी अधिक असून बाजारात माल कमी येत आहे, असं ठाणे येथील भाजी विक्रेत्यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेची निवडणूक शेवटच्या टप्प्यात होणार असून त्यासाठी पुढील वर्षाची म्हणजेच दोन हजार सव्वीसची वाट पाहावी लागणार असल्याची दाट शक्यता निवडणूक विभागातील सूत्रांनी दिली आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मागील आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेतला होता. राज्यातील निवडणुका एकत्रित घेतल्यास मतदान यंत्र कमी पडण्याची शक्यता असल्यानं निवडणुका या तीन किंवा चार टप्प्यात होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात पंचायत समिती आणि नगरपंचायत यांच्या निवडणुका घेण्यात येणार असून दुसऱ्या टप्प्यात नगरपरिषद आणि नगरपालिका यांची निवडणूक होऊन मुंबई महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर ठाणे महापालिकेसह राज्यातील इतर महापालिकेच्या निवडणुका घेण्यात येणार असून या सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याला पुढील वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीसचा फेब्रुवारी मार्च उजाडण्याची शक्यता निवडणूक विभागातील एका अधिकाऱ्यानं दिली आहे. ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी प्रभाग रचनेचं काम पूर्ण केलं असून प्रभाग रचनेचा आराखडा नगरविकास विभागाला सोपवण्यात येणार आहे. त्याला मंजुरी मिळाल्यावर हा आराखडा निवडणूक विभागाला सादर केला जाणार आहे. निवडणूक आयोग एक जुलै दोन हजार पंचवीस विधानसभा मतदार यादीनुसार मतदार याद्या तयार करणार आहेत. तसंच आरक्षण सोडत देखील काढली जाणार आहे. त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे ठाणे महापालिकेची निवडणूक ही पुढील वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी मार्च दरम्यान होण्याची शक्यता आहे. ठाणे महापालिकेच्या स्थावर मालमत्ता विभागानं रेंटल हाऊसिंगमधील भाडे थकवणाऱ्यांविरोधात आक्रमक पवित्रा घेतला असून शहरातील बहात्तर रहिवाशांना थकबाकी भरण्याबाबत नोटीस बजावण्यात आली आहे. या नोटिसीनंतरही भाडे न भरल्यास संबंधित सदनिकांवर थेट जप्तीची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनानं दिली आहे. ठाणे महापालिकेनं शहरातील विविध भागात एकूण अकरा ठिकाणी रेंटल हाऊसिंग इमारती उभारल्या असून त्यामध्ये सुमारे तीन हजार पाचशे सदनिका आहेत. या घरांमध्ये मुख्यत्वे रस्ते रुंदीकरण, धोकादायक इमारतींचं पुनर्वसन तसंच सार्वजनिक प्रकल्पांमुळे घराच्या बाहेर पडलेल्या नागरिकांना नाममात्र दोन हजार रुपयांच्या भाड्यानं घरं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. मात्र काही लाभार्थ्यांनी हे भाडं देखील महिनोन महिने भरलं नाही. ही बाब गंभीर स्वरूपात समोर आली आहे. महापालिकेच्या स्थावर मालमत्ता विभागाकडून वारंवार सूचना दिल्यानंतरही अनेकांनी दुर्लक्ष केल्यामुळे आता या विरोधात थेट कारवाईचा बडगा उचलण्यात आला आहे.
या कारवाई अंतर्गत नौपाडा प्रभाग समिती हद्दीतील बावीस आणि वर्तकनगर प्रभाग समितीतील पन्नास रहिवाशांना थकबाकी भरण्याबाबत नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. नोटीस देण्यात आलेल्यांमध्ये काहींना थेट घरी जाऊन नोटीस बजावण्यात आली आहे. ज्या रहिवाशांकडून आता भाडे वसूल होणार नाही त्यांच्यावर मालमत्ता जप्तीची आणि त्या घरातून हकालपट्टी करण्याची कारवाई होणार असल्याचा स्पष्ट इशारा महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिला आहे. महत्त्वाचं म्हणजे ही घरं शासकीय पुनर्वसनाच्या उद्देशानं दिली गेली असून नागरिकांनी त्यांच्या कर्तव्यांचा विसर न ठेवता वेळेवर भाडं भरावं अशी विनंती देखील प्रशासनाकडून करण्यात आली आहे. याशिवाय भविष्यात भाडे न भरणाऱ्यांवर रहिवाशांवरही अशीच कारवाई होणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. कासरवडवली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अपहरण झालेल्या गुन्ह्याचा तपास कासरवडवली पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट पाचचं पथक करीत असताना पोलिसांनी केलेल्या तांत्रिक सीसीटीव्हीच्या आधारावर आरोपीचा मागोवा काढत पोलीस पथकानं रिक्षाचालक आरोपी समाधान अर्जुन सूर्यवंशी वयवर्ष चाळीस याला अटक केली आहे. त्याच्या चौकशीत त्यानं अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिचा ओढणीनं गळा आवळून हत्या केल्याची कबुली दिली. कासरवडवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाच जुलै रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कासरवडवली सिंडोबा मंदिर रोडकडे जाणाऱ्या रस्त्यालगत एका मोकळ्या जागेमध्ये एक अल्पवयीन मुलीचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळून आला होता. मुलीच्या गळ्याला ओढणी घट्ट आवळून गुंडाळलेली असल्यानं तिची हत्या झाल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर कासरवडवली पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान या गुन्ह्याचा समांतर तपास कासरवडवली पोलीस आणि गुन्हे शाखेचं पथक करत होतं. पोलीस पथकानं मिसिंग तक्रारीची माहिती विविध पोलीस ठाण्यातून जमा केली. तेव्हा कालवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक अल्पवयीन मुलगी मिसिंग असल्याची तक्रार दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आणि गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने तपासाची चक्र फिरू लागली. कळव्यातून अल्पवयीन मुलगी मिसिंगची तक्रार दाखल असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकानं मुलीच्या घराजवळील सीसीटीव्हीचे फुटेज तपासले. पोलीस पथकानं घर ते अगदी कासरवडवलीपर्यंतचे शंभरपेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले. दरम्यान अल्पवयीन मुलगी ही ठाणे स्थानकाच्या रिक्षा स्टँडवरून रिक्षात बसून गेल्याचं सीसीटीव्ही फुटेज सापडलं. हाच धागादोरा घेऊन पोलिसांनी रिक्षाचा मागोवा काढत तपास केल्यानंतर यात रिक्षाचालक समाधान सूर्यवंशी, व्यवसाय ऑटोरिक्षा चालक, याच्याजवळ ठाणे पश्चिम याचा शोध घेऊन त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर रिक्षाचालक समाधान सूर्यवंशी याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर अल्पवयीन मुलीला रिक्षाचालकानं रेल्वे स्टेशन परिसरातून घटनेच्या दिवशी दुपारी दीड ते दोन वाजता घेऊन भिवंडी, त्यानंतर घोडबंदर रोड येथे आणून तिच्या ओढणीनं गळा आवळून तिची हत्या केल्याचा प्रकार सीसीटीव्हीमुळे समोर आलाय.